पिकअप आणि दुचाकीमध्ये जोरदार धडक होऊन एक भीषण अपघात झाला या अपघातात मुलाला शाळेत सोडायला दुचाकीवरून निघालेल्या पती पत्नीचा जागीच मृत्यू झाला ही घटना सांगोला शिरभावी रस्त्यावर इंगळे पाठी पेट्रोल पंपाजवळ मंगळवारी सकाळच्या सुमारास घडली धनंजय तुकाराम क्षीरसागर वय पन्नास आणि पत्नी सुवर्णा धनंजय क्षीरसागर वय चोवेचाळीस राणार शिरभावी तालुका सांगोला सध्या चिंचोली रोड सांगोला असे अपघातात मृत्यूमुखी झालेल्या दाम्पत्याची नावे धनंजय क्षीरसागर हे महाराष्ट्र बँक शिरभावी येथे रोखपाल म्हणून कार्यरत होते समोर आलेल्या माहितीनुसार धनंजय क्षीरसागर यांचा मुलगा शिरभावी येथे हायस्कूल मध्ये शिकत आहे क्षीरसागर हे सांगोल्याहून क्षीरभावी दुचाकीवर मुलाला सोडण्यासाठी निघाले होते पत्नी सुवर्णा क्षीरसागर या देखील त्यांच्या सोबत होत्या पाठी पेट्रोल पंपाच्या शेजारी अचानक त्यांची दुचाकी आणि पिकअप चा भीषण अपघात झाला हा अपघात इतका भीषण होता की धनंजय व सुवर्णा क्षीरसागर या दाम्पत्याचा जागीच मृत्यू झाला तर त्यांचा मुलगा ब्रह्म हा गंभीर जखमी झाला अपघाताची माहिती मिळताच मृताचे चुलत भाऊ गणेश दत्तात्रय कमलापूरकर दोंडीराम दत्तात्रय कमलापूरकर यांनी घटनास्थळी धाव घेतली तेव्हा त्यांना धनंजय आणि सुवर्णा नाग क्षीरसागर जखमी अवस्थेत रस्त्यावर पडलेले दिसले तात्काळ सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले मात्र आणि उपचारापूर्वीच पती पत्नीला मृत घोषित केले तर अपघातात गंभीर जखमी झालेल्या त्यांच्या मुलाला सांगोल्याहून पुढील उपचारासाठी मिरजला दाखल करण्यात आल्याची माहिती आहे